तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot ह्या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनेलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती 2024मध्ये विचारलेले करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडीचे महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स 2024 कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? तर मित्रांनो, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स 2024 ही जी स्पर्धा आहे ती खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे? तर पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक 1 आहे कॅनडा, 2 जपान, पर्याय क्रमांक 3 चीन आणि पर्याय क्रमांक 4 आहे जर्मनी. मित्रांनो, उत्तर येत असेल किंवा नसेल तरी उत्तर तुम्ही 3 ते 4 सेकंदामध्ये कमेंट करायचा प्रयत्न करा. चुकत असेल तरी चुकू द्या, जेणेकरून मित्रांनो जर तुमचं आत्ता चुकलं तर त्यानंतरनं तुमचं उत्तर कधीच चुकणार नाही. इथून पुढे तुम्हाला ज्यावेळेस उत्तर माहीत होईल त्यावेळेस तुमचं उत्तर कधीच चुकणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे उत्तर येत असेल किंवा नसेल तरी तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर योग्य उत्तर आहे जपान, पर्याय क्रमांक 2. लक्षात घ्या, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स 2024 ही जी स्पर्धा आहे ती जपान या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, सन 2024 साली इटलीमध्ये झालेली G7 संघटनेची शिखर परिषद ही कितवी शिखर परिषद होती? तर पर्याय क्रमांक 1 आहे 45वी, 2 आहे 60वी, 3 आहे 50वी आणि 4 आहे 55वी. तर मित्रांनो, प्रश्न नीट समजून घ्या की सन 2024मध्ये इटलीमध्ये, कोणत्या देशामध्ये, तर इटली या देशामध्ये G7ची शिखर परिषद होती. तर ही जी शिखर परिषद होती ती कितव्या क्रमांकाची शिखर परिषद होती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 50व्या क्रमांकाची. लक्षात ठेवा, इटलीमध्ये जी 2024 साली G7 संघटनेची जी शिखर परिषद भरलेली होती ती 50व्या क्रमांकाची शिखर परिषद होती. पुढचा प्रश्न पाहूया, भारतीय दंड संहिता या कायद्याला कोणत्या नव्या कायद्याने बदलण्यात आलेले आहे? म्हणजेच मित्रांनो, भारतीय दंड संहिता हा जो कायदा होता त्याच्या जागेवर एक नवीन कायदा आलेला आहे. तर तो कोणता कायदा आलेला आहे? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, दुसरा पर्याय भारतीय न्याय संहिता, तिसरा पर्याय भारतीय साक्ष्य संहिता आणि चौथा पर्याय भारतीय नागरिक न्याय संहिता. तर मित्रांनो, भारतीय दंड संहिता या कायद्याला कोणत्या नव्या कायद्याने बदलण्यात आलेला आहे? तर भारतीय न्याय संहिता, पर्याय क्रमांक 2. लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न, राष्ट्रीय क्रीडा दिवस कोणत्या खेळाडूच्या जन्मदिवशी साजरा केला जातो? मित्रांनो, राष्ट्रीय क्रीडा दिवस हा जो दिवस आहे तो कोणत्या खेळाडूच्या जन्मदिना दिवशी आपण साजरा करतो? तर पर्याय क्रमांक 1 आहे कपिल देव, 2 खाशाबा जाधव, 3 मेजर ध्यानचंद्र आणि 3 विश्वनाथ आनंद. तर याचं उत्तर आहे मेजर ध्यानचंद, पर्याय क्रमांक 3. लक्षात घ्या, राष्ट्रीय क्रीडा दिवस हा जो दिवस आहे तो आपण मेजर ध्यानचंद या खेळाडूच्या जन्मदिना दिवशी आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, भारतीय न्यायसंहिता कोणत्या तारखेपासून लागू झालेला आहे? तर पर्याय पहा, पर्याय क्रमांक 1 आहे 1 जून 2024, 2 1 जुलै 2024, पर्याय क्रमांक 3 1 जून 2023 आणि पर्याय क्रमांक 4 1 जुलै 2023. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 1 जुलै 2024. लक्षात ठेवा, भारतीय न्यायसंहिता 1 जुलै 2024 या तारखेपासून लागू झालेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम उभारण्यात आलेला आहे? बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक 1 आहे रुरकेला, पर्याय क्रमांक 2 रायपूर, पर्याय क्रमांक 3 भोपाळ आणि पर्याय क्रमांक 4 आहे पाटणा. तर मित्रांनो, कोणत्या ठिकाणी बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम उभारण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 रुरकेला. लक्षात ठेवा, रुरकेला ह्याच्या ठिकाणी बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम उभारण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोणत्या जहाल नक्षलवाद्यांनी सपत्नीक आत्मसमर्पण केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक 1 आहे पहाडसिंग, 2 कैलास, 3 आहे हिडमा आणि पर्याय क्रमांक 4 गिरीधर. तर याचं योग्य उत्तर आहे गिरीधर, पर्याय क्रमांक 4. लक्षात घ्या, नुकतेच गडचिरोली जिल्ह्यामध्ये गिरीधर या जहाल नक्षलवाद्यांनी सपत्नीक आत्मसमर्पण केलेलं आहे. पुढचा प्रश्न, घटनेच्या कोणत्या कलमानुसार राज्याच्या महाधिवक्त्याची तरतूद करण्यात आलेली आहे?
पर्याय क्रमांक 1 155, 2 165, 3 175 आणि 4 185. तर मित्रांनो, कोणत्या कलमानुसार राज्याच्या महाधिवक्त्याची तरतूद करण्यात आलेली आहे? उत्तर आहे कलम 165, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, तुर्की आणि सिरिया भूकंपानंतर तुर्की सिरियाला मदत करण्यासाठी आपल्या भारत सरकारने कोणते ऑपरेशन राबविलेले होते? तर पर्याय पहा, पर्याय क्रमांक 1 आहे ऑपरेशन दोस्त, पर्याय क्रमांक 2 ऑपरेशन अजय, पर्याय क्रमांक 3 ऑपरेशन कवच आणि पर्याय क्रमांक 4 आहे ऑपरेशन अलर्ट. तर मित्रांनो, तुर्की आणि सिरिया या देशामध्ये भूकंप झाला त्यावेळेस तुर्की आणि सिरिया यांच्या मदतीसाठी आपल्या भारत सरकारनं कोणतं ऑपरेशन राबवलं होतं? तर ऑपरेशन दोस्त, पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर आहे. लक्षात घ्या, तुर्की आणि सिरिया यांच्या मदतीसाठी ऑपरेशन दोस्त हे आपल्या भारत सरकारनं राबवलेलं ऑपरेशन आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब या शहराला 2023चा जागतिक ट्री सिटी पुरस्कार मिळालेला आहे. तर पर्याय क्रमांक 1 आहे दिल्ली, 2 जयपूर, 3 इंदौर आणि 4 मुंबई. मित्रांनो, कोणत्या शहराला 2023चा जागतिक ट्री सिटी अवॉर्ड मिळालेला आहे? तर मुंबई, पर्याय क्रमांक 4. लक्षात ठेवा, 2023चा ट्री सिटी अवॉर्ड, जागतिक ट्री सिटी हा जो अवॉर्ड आहे तो मुंबई या शहराला मिळालेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया, महाराष्ट्रातील पहिले GI मानांकन मिळालेली पहिली वस्तू कोणती? म्हणजे मित्रांनो, महाराष्ट्रामधली पहिली वस्तू कोणती आहे जिला पहिले GI मानांकन मिळालेलं आहे? तर पर्याय पहा, पर्याय क्रमांक 1 आहे पैठणी येवला, येवल्याची पैठणी. पर्याय क्रमांक 2 चादरी, जी सोलापूरची चादर आपण म्हणतो. पर्याय क्रमांक 3 आहे चप्पल, म्हणजेच कोल्हापुरीची चप्पल. आणि पर्याय क्रमांक 4 आहे संत्री, नागपूरची प्रसिद्ध संत्री. तर यापैकी कोणत्या वस्तूला पहिलं GI मानांकन मिळालेलं आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 चादरी, सोलापूरची चादरी. लक्षात घ्या, सोलापूरची चादरीला पहिलं GI मानांकन मिळालेलं आहे. ही महाराष्ट्रातील पहिली वस्तू आहे जिला पहिलं GI मानांकन मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न, सर्वोत्कृष्ट ग्रामीण व्हिलेज स्पर्धेत कोणत्या गावाची निवड झालेली आहे? तर पर्याय पहा, पर्याय क्रमांक 1 आहे पाटगाव, कोल्हापूरमधील पाटगाव. पर्याय क्रमांक 2 पंढरपूर, पर्याय क्रमांक 3 वाई सातारा आणि पर्याय क्रमांक 4 आहे रत्नागिरीमधलं दापोली.
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कोल्हापूरमधलं पाटगाव गाव. पाटगाव. लक्षात घ्या, सर्वोत्कृष्ट ग्रामीण विलेज म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातील पाटगाव या गावाला, या विलेजची सर्वोत्कृष्ट ग्रामीण विलेज या स्पर्धेमध्ये निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक्स धोरणानुसार महाराष्ट्रातील पहिला इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर कोठे उभारण्यात येत आहे? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 आहे वाळूज, छत्रपती संभाजीनगर. पर्याय क्रमांक 2 बुटीबोरी, नागपूर. पर्याय क्रमांक 3 रांजणगाव, पुणे आणि पर्याय क्रमांक 4 आहे ओझर, नाशिक. तर मित्रांनो, राष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक्स धोरणानुसार महाराष्ट्रातील पहिला इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर कुठे उभारण्यात येत आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 रांजणगाव. तर लक्षात घ्या, पुणे या शहरामधील रांजणगाव या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिला इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर उभारण्यात येत आहे. पुढचा प्रश्न, भारतात टिंबटिंब महिन्यात रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो. तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 आहे जानेवारी, 2 2 मार्च, पर्याय क्रमांक 3 एप्रिल आणि पर्याय क्रमांक 4 आहे मे. तर मित्रांनो, कोणत्या महिन्यामध्ये भारतात आपल्या रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो? तर याचं उत्तर आहे जानेवारी. लक्षात ठेवा, जानेवारी महिन्यामध्ये भारतामध्ये रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो. पुढचा प्रश्न, स्वच्छ मुख अभियानांतर्गत महाराष्ट्राचा स्माईल ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक 1 आहे विराट कोहली, 2 रोहित शर्मा, पर्याय क्रमांक 3 शुभमन गिल आणि पर्याय क्रमांक 4 आहे सचिन तेंडुलकर. तर योग्य उत्तर आहे सचिन तेंडुलकर, पर्याय क्रमांक 4. लक्षात घ्या, स्वच्छ मुख अभियानांतर्गत महाराष्ट्राचा स्माईल ब्रँड अँबॅसेडर म्हणून सचिन तेंडुलकर यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाने मधाचे गाव म्हणून कोणते गाव घोषित केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक 1 आहे भिलार, 2 मांघर, 3 कराड आणि 4 इंदापूर. तर मित्रांनो, मधाचे गाव म्हणून कोणतं गाव घोषित केलेलं आहे?
तर योग्य उत्तर आहे मांगर, पर्याय क्रमांक 2. लक्षात ठेवा, मांगर हे जे गाव आहे ते मधाचं गाव म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, सर्व महानगरातील गटारे स्वच्छ करण्यासाठी रोबोटिक तंत्रज्ञान वापरणारे पहिले राज्य कोणते? तर पर्याय क्रमांक 1 कर्नाटक, 2 तेलंगणा, 3 केरळ आणि 4 आहे मध्य प्रदेश. सर्व महानगरातील गटारे स्वच्छ करण्यासाठी रोबोटिक तंत्रज्ञान वापरणारे पहिले राज्य कोणते आहे? तर केरळ, पर्याय क्रमांक 3. लक्षात ठेवा, केरळ हे राज्य आहे. पुढचा प्रश्न, पुढील पिढीसाठी धूम्रपान प्रतिबंधित करणारा जगातील पहिला कायदा कोठे मंजूर केला? पर्याय क्रमांक 1 न्यूझीलंड, 2 ऑस्ट्रेलिया, 3 जपान आणि 4 आहे अमेरिका. तर योग्य उत्तर आहे न्यूझीलंड. मित्रांनो, पुढील पिढीसाठी धूम्रपान प्रतिबंधित करणारा जगातील पहिला कायदा न्यूझीलंड या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांची ऐतिहासिक वाघनखे परत आणण्यासाठी महाराष्ट्र सांस्कृतिक कार्य मंत्रालयाने लंडनमधील कोणत्या संग्रहालयाबरोबर सामंजस्य करारावर स्वाक्षरी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक 1 आहे व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट संग्रहालय, 2 स्टीफन संग्रहालय, 3 अल्बर्ट संग्रहालय आणि 4 मेजर संग्रहालय. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट संग्रहालय. लक्षात ठेवा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची जी ऐतिहासिक वाघनखे परत आणण्यासाठी महाराष्ट्र सांस्कृतिक कार्य मंत्रालयाने लंडनमधील व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट संग्रहालय बरोबर सामंजस्य करारावर स्वाक्षरी केलेली आहे. पुढचा प्रश्न, स्वामी विवेकानंद यांची कितवी जयंती 2023मध्ये साजरी करण्यात आलेली आहे? स्वामी विवेकानंद. तर पर्याय पहा, पर्याय क्रमांक 1 आहे 199वी, 2 1 200वी, 3 201वी आणि 4 202वी. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 200वी. लक्षात ठेवा, स्वामी विवेकानंद यांची 2023मध्ये 200वी जयंती साजरी करण्यात आलेली आहे.
पुढचा प्रश्न, देशात 2024च्या लोकसभा निवडणुका टिंबटिंब टप्प्यात आणि महाराष्ट्रात टिंबटिंब टप्प्यात पार पडल्या. तर कोणत्या टप्प्यामध्ये आणि कितव्या टप्प्यामध्ये आपल्या महाराष्ट्रात पार पडल्या? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 आहे 7-5, पर्याय क्रमांक 2 आहे 7-4, पर्याय क्रमांक 3 आहे 8-5 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 8-7. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 7-5. लक्षात घ्या, देशात 2024च्या लोकसभा निवडणुकी 7 टप्प्यात आणि महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यात पार पडलेले आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपले योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, वर्ष 2023च्या गोल्डन ग्लोब पुरस्कारामध्ये नाटू नाटू या गाण्याला सर्वोत्कृष्ट गाणे म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. तर मित्रांनो, हे जे गाणं आहे तिथे चित्रपट दिलेला आहे, RRR या चित्रपटामधील हे गाणं आहे. तर मित्रांनो, हे गाणं कोणी गायलेलं आहे, म्हणजेच या गाण्याचे गायक कोण आहेत? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 आहे अजय अतुल, 2 काला भैरव आणि सिपलीगंज, 3 AR Rahman आणि 4 आहे अलका याज्ञिक. तर मित्रांनो, नाटू नाटू या गाण्याचे गीतकार म्हणजेच गायक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक 2 काला भैरव आणि सिपलीगंज हे या गाण्याचे गीतकार आहेत. पुढचा प्रश्न, दरकेसा टेकड्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आढळतात? दरकेसा टेकड्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 आहे नागपूर, 2 चंद्रपूर, 3 गोंदिया आणि 4 गडचिरोली. तर याचं उत्तर आहे गोंदिया. लक्षात ठेवा, दरकेसा टेकड्या या महाराष्ट्रामधील गोंदिया या जिल्ह्यामध्ये आढळतात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक राज्यास लागून आहेत? मित्रांनो, 2023मधील कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. तर महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक राज्यास लागून आहेत? तर पर्याय क्रमांक 1 आहे 5, पर्याय क्रमांक 2 6, पर्याय क्रमांक 3 7 आणि पर्याय क्रमांक 4 8. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 7. पुढचा प्रश्न पाहू. महाराष्ट्रातून लोकसभेवर निर्वाचित होणाऱ्या सदस्यांची संख्या किती? तर पर्याय क्रमांक 1 आहे 288, 2 98, 3 48 आणि 4 आहे 67. तर महाराष्ट्रातून लोकसभेवर निर्वाचित होणाऱ्या सदस्यांची संख्या किती आहे?
तर 48, पर्याय क्रमांक 3 हेच योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, मणिपूर या राज्याची सीमा टिंबटिंब राज्याशी लागून नाही. तर पर्याय पहा, पर्याय क्रमांक 1 आहे नागालँड, 2 आसाम, 3 मिझोरम आणि 4 त्रिपुरा. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्याची सीमा मणिपूर राज्याच्या सीमेला लागून नाही? तर मित्रांनो, मणिपूर राज्याची सीमा कोणत्या राज्याशी लागून नाही? तर याचं उत्तर आहे त्रिपुरा. लक्षात ठेवा, मणिपूर राज्याची सीमा त्रिपुरा या राज्याशी लागून नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 आपले उत्तर आहे. पुढचा प्रश्न, भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवतो? तर पर्याय क्रमांक 1 राष्ट्रपती, 2 उपराष्ट्रपती, 3 पंतप्रधान आणि 4 गृहमंत्री. तर याचं उत्तर आहे पंतप्रधान, पर्याय क्रमांक 3. लक्षात घ्या, भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान पंतप्रधान भूषवित असतो.